वडूज पोलीस स्टेशनला अनेक गुन्ह्यामधील पाहिजे असलेला आरोपी मनोजकुमार धनाजी घाडगे, वय 28, राहणार वडूज, तालुका खटाव, हा दहिवडी ST स्टँडवरून ST बसने पुणे येथे निघाला असल्याची माहिती दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना मिळाल्याने त्यांनी तात्काळ पोलीस हवालदार विजय खाडे, सचिन वावरे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे यांचेसह मिळालेल्या माहितीवरून ST bus Dahiwadi ते फलटण रोडवरील शिंगणापूर चौकात थांबवली व चेक केले असता त्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मनोजकुमार धनाजी घाडगे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी सोबत असलेल्या स्टाफच्या मदतीने विचारपूस केली असता त्याच्यावर वडूज पोलीस स्टेशनला या अगोदर सदरचा आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झालेले असून त्यास पुढील कार्यवाहीकरता वडूज पोलीस स्टेशनचे ताब्यात दिले. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.